पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त गेली पंधरा ते वीस वर्ष या ठिकाणी माझे मित्र येऊन या ठिकाणी मला सहकार्य करतात. कमीत कमी आ- या वर्षी मला पन्नासच्या वर ब्लड डोनेटचे बॉटल म्हणजे याला का ब्लड डोनेट कॅम्पला द्यायचे आहेत. आणि या ठिकाणी ब बरेच जण या ठिकाणी येऊन तरुण वर्ग मालवण कुडाळमधनं बरेच जण या ठिकाणी येतात. आमच्या गावामध्ये, या खेडेगावामध्ये हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडतात. तसेच या गावचे आमचे सगळे मित्रमंडळी, त्याचबरोबर या गावचे जिल्हा बँकचे डायरेक्टर तसेच माजी सभापती मोहन सावंत, दीपकजी नारकर या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाला शुभेच्छा दिलेल्या आहेत त्यांनी. आणि या ठिकाणी हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सगळ्या सर्वांनी सहकार्य केलेलं आहे आणि हाच कार्यक्रम असाच आम्ही चालू ठेवण्याचा आमचा मानस आहे. आणि त्यानिमित्ताने मी या सर्वांना माझ्यातर्फे शुभेच्छा देतो की या कार्यक्रमाला येऊन शोभा वाढवली आणि हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल. ते घेण्याचं ठरवलं. त्या कार्यक्रमाला खास करून माझे मित्र, मालवणचे मित्र सन्माननीय राजा गावडे यांनी मला या कार्यक्रमाला बरीच वर्ष तिकडनं डोनर आणून या कार्यक्रमाची म्हणजे मदत केलेली आहे आणि हा कार्यक्रम त्यांनी बरीच वर्ष यशस्वीरित्या पार पाडलेला. तसेच या गावचे सुपुत्र सन्माननीय जिल्हा बँकेचे डायरेक्टर प्रकाशजी मोरे यांच्याही मार्गदर्शनाखाली त्यांनी या कार्यक्रमाला बरीच वर्ष आपल्याला सहकार्य केलेलं आहे आणि हा कार्यक्रम ह्या खेडेगावात केलेला आहे आणि असाच कार्यक्रम चालू ठेवण्याचा माझा मानस आहे.